JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
विद्यापीठाच्या स्थलांतर प्रमाणपत्र पडताळणीत शहरातील एसएसटी कॉलेजच्या 12 विद्यार्थ्याचे प्रमाणपत्र बनावट असल्याचे उघड होऊन विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात 12 विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यावर एकच खळबळ उडाली.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये Siddha Thakurnath college of art commerce science आहे. त्या सदर कॉलेजमध्ये 2018ला काही विद्यार्थ्यांनी TY करता ॲडमिशन घेतलेलं होतं. सदर ॲडमिशन घेत असताना त्यांनी SYचं जे TC आहे, स्थानांतर प्रमाणपत्र, हे बनावट सादर केलेलं होतं. त्याबाबत मुंबई विद्यापीठाचे संबंधित अधिकारी डेप्युटी रजिस्ट्रार अशोक घुले साहेब यांनी पडताळणी केलेली आहे. त्यानंतर विद्यापीठाच्या समितीने निर्णय घेतल्यानुसार अशोक घुले, उपकुलसचिव, मुंबई विद्यापीठ यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपल्याकडे 27 मार्च 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्या सदरवेळी अनेक विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु 12 विद्यार्थ्यांनी त्यामध्ये बनावट TC सादर केल्याने प्राथमिकदर्शनी 12 विद्यार्थ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास आपले पोलीस निरीक्षक गौर हे करत आहेत.
तर याने कॉलेजचा काय हस्तक्षेप वगैरे?
नाही, ते तपासांती जसे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
विद्यापीठाच्या निदर्शनामध्ये आलं होतं हे सर्व गोष्टी.
तर विद्यापीठाच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्यानुसार विद्यापीठच ॲक्शन घेत आहे.